विनय जय भीम. आवाज नाही आला तुमचा. जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक अध्यक्ष, तुमचे आमचे लाडके नेते, बहुजन हृदय सम्राट ॲडव्होकेट आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, युवा नेतृत्व सुजातभाई आंबेडकर, मंचकावर उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय कोषाध्यक्ष महेश भायते साहेब, त्याचबरोबर महाराष्ट्र अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट सर्वजित बनसोडे साहेब आणि दक्षिण रायगड जिल्ह्याचे सर्व अजित माजी पदाधिकारी, हा कार्यक्रम ज्यांनी घडवून आणण्यासाठी प्रयत्न केले ते वंचित बहुजन आघाडीचे सर्व मुंबईकर आणि संस्थापक सदस्य आणि समर्थक, त्याचबरोबर ह्या मंचकावर ज्याने मला बोलण्याची संधी प्राप्त करून दिली ते माझे पप्पा आणि तुमचे KD तांबे साहेब, त्यांना मी धन्यवाद करते. आज 20 मार्च 14 तळ्याचे पाणी, सॉरी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हणतात की संघर्ष, पाण्याचा संघर्ष हा केवळ पाण्यासाठी नसून माणसाच्या मूलभूत हक्कासाठी आहे. पाण्याचे झोत खुले झाले. पाण्याच्या घोटासाठी तो वणवण फिरला. पाण्याच्या घोटासाठी तो वणवण फिरला. दीनदलितांसाठी त्याने पाणी सत्याग्रह केला. आयुष्य हे सुकलेल्या झाडाप्रमाणे जगत होतो. आयुष्य हे सुकलेल्या झाडाप्रमाणे जगत होतो. पाण्याच्या एका स्पर्शाने आम्ही सारे पाण्याला स्पर्श केले. समाजातील समाजकंटक हे नेहमी विरोध करत होते. डॉक्टर बाबासाहेबांचे विरोधक होते ना, आज पण आहेत आणि अजून आहेतच. समाजातील समाजकंटक नेहमी विरोध करत होते. त्यांच्याच पोकळ धमक्यांनी ते स्वतःच घाबरत होते. आली मोठे संकट, आलीच मोठी संकटे, पण बा भीमा कधी मागे नाही फिरला. आली मोठे संकटे, पण बा भीमा कधी मागे नाही फिरला. पाण्याला स्पर्श करून भीमाने सर्वांसाठी 14 तळे खुले केले. सर्व.